हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला तर मग आज आपण ना एक नाश्त्यासाठीची छान अशी रेसिपी बघणार आहोत. तर अगदी साधी सिंपल झटपट होणारी रेसिपी आहे. तर मी ही मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ती मी तीन तास भिजवलेली होती. तर तीन तास भिजल्यानंतर मी ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यातली डाळ काढून घेते. त्यानंतर एक इंच आलं घेतलेलं आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या. त्यानंतर हा बारीक रवा आहे, तर तो आपल्याला एक वाटी घालायचा आहे. तर तुम्ही जाड बारीक कोणताही रवा यूज करू शकता. त्यानंतर घालायचं आहे पाणी. तर मी आधी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, आपल्याला नंतर लागल लागेल असं आपण पुन्हा घालणार आहोत पाणी, पण मी सुरुवातीला अर्धा ग्लास घातलेला आहे. त्यानंतर ह्या लाल मिरच्या आहेत, ओल्याच आहेत, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही सुक्या लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या घातल्या तरी चालू शकतं. तर मी ह्या चार हिर लाल मिरच्या घातलेल्या आहेत, त्याचे तुकडे तुकडे करून मी ते मिक्सरच्या जारमध्ये घेतलेत आणि आता आपल्याला हे सगळं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता ओबडधोबड असं वाटून झालेलं आहे. तर आता मी त्यामध्ये अजून थोडं पाणी घालणार आहे आणि त्याची बारीक अशी पेस्ट बनवणार आहे. तर आता मी परत एकदा ते फिरवून घेतलं आहे मिक्सरला. तर बघू शकता आता छान असं आपलं ते मिश्रण वाटून रेडी झालेलं आहे, बघू शकता. आणि आता हे बॅटर जे आहे ते काय आपल्याला आता भिजत वगैरे ठेवायची काही एक गरज नाही आणि सोड्याचा वगैरेही काही एक आपल्याला यूज करायचं नाही. तर आता ते मी एका डब्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला लागलेलं एक्स्ट्राचं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेही भांडं धुवून घेतलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा तो मी हातावर क्रश करून घातला आहे. आणि हिंग घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं. त्यानंतर हा कोबी आहे, तर तो मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या अजून ॲड करू शकता, म्हणजे गाजर वगैरे काय तुम्हाला आवडतील अशा. त्यानंतर कोथिंबीर पण मी भरपूर अशी बारीक चिरून घातले आणि हे अर्धी वाटी दही घातलेलं आहे. तर ते फार आंबट आहे म्हणून मी अर्धी वाटी घातलं आहे, नाहीतर त्याची क्वांटिटी वाढवली तरी चालू शकते. तर मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता छान असं ते सगळं बॅटर आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण त्याचे डोसे करून घेऊयात. तर हे आपल्याला फार पातळ असे नाही करायचे आहेत, जाडसर पण असे कुरकुरीत असे बनवायचे आहेत. तर मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये घातलेलं आहे तेल. तर तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटर वगैरे यूज करू शकता. आणि आता त्यावर मी हे बॅटर पसरवून घेतलं आहे. तर फार पातळ मी बनवणार नाही आहे.
तर आता आपलं हे बॅटर पसरवून झालं आहे. त्यानंतर मी ठेवणार आहे त्याच्यावर झाकण आणि अगदी लो टू मीडियम गॅसवर आपल्याला एक तीन ते चार मिनटं तर हे छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता एक साईड तर छान अशी शेकली गेली आहे. तर आता दुसरी बाजू आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. तर गॅस फार मोठा वगैरे नाही करायचा आहे, जेणेकरून काय होतं तर डोसा करपला जाईल पण आतपर्यंत भाजला जाणार नाही आणि कुरकुरीत होणार नाही. तर बघू शकता मी अगदी लो गॅसवर हे छान असा डोसा भाजून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे मी बाकी डोसे पण करून घेतले. त्यानंतर केलेला आहे सर्व. तर ही कोबीचीच भाजी बनवलेली आहे, टोमॅटो सॉस आणि मायोनीज याच्यासोबत मी सर्व केलं आहे. तर ही अगदी साधी सिंपल आणि पौष्टिक अशी डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.